मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल होणार आहे, शेवटपर्यंत बघा. सोन्या चांदीच्या भावांमध्ये इंटरेस्टेड असाल तर आज सोन्याचे भाव मात्र आपल्याला कितीने उतरले, काय सोन्याचे नेमके भाव मी सांगणार आहे. यासोबतच जागतिक परिणाम काय होणार आहे आणि इतकी इंटरेस्टेड न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो, तुम्ही खूप खुश होताल. मात्र एक गोष्ट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोन्या चांदीच्या भावासोबतच मी तुम्हाला ती इंटरेस्टेड बातमी देणार आहे, ज्याचा परिणाम तुम्ही उद्यापासून बघू शकता. तयार राहा मित्रांनो, आपला खुर्चीचं सीट बांधून तयार राहा. आजचा व्हिडिओ सुरू करू मित्रांनो. तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सुरुवात करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजला. मित्रांनो, आपल्याला दोन दिवसामध्ये एक नंबर एक घटना घडल्याचं पाहायला भेटतं आणि ती घटना होती मित्रांनो अमेरिकेच्या कोर्टाची. मित्रांनो, काही दिवसांपासून आपल्याला एक गोष्ट सातत्याने एक तुम्हाला एक साधं उदाहरण देतो की सोन्याचे भाव काही दिवस झाले उतरताना आपल्याला दिसत होते. त्याच्या मागचं कारण काय असं प्रत्येक जणाला वाटत होते की बाबा सोनं का उतरत आहे, इतकं एक लाख पंच्याऐंशी शहाऐंशी हजारात गेलेलं सोनं एक लाख पन्नास हजाराच्या घरात कसं आलं, हे चार पाच दिवसात नेमकं का घडलं, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर जे आहे तर हीच होती. मित्रांनो, काही दिवस झालं अमेरिकेच्या गोटात एक घुसमट चालू होती. ती घुसमट याबाबत होती मित्रांनो की टेरिफचा निर्णयामुळं, जागतिक प्रेशरमुळं अमेरिकेत जे आहे लक्षात येत होतं संतापाची वाट लाट जे आहे तयार झालेली आहे आणि त्यामुळे जे आहे आपल्याला पाहायला भेटत होतं की एकानं पिटिशन दाखल केली, कोर्टातून केस झाली आणि मात्र ट्रम्प गव्हर्नमेंटला कोर्टाने सुनावलं की हे जे टेरिफचा निर्णय आहे हा चुकीचा आहे आणि तू जे टेरिफ लावलास हा चुकीचा लावलास, त्यामुळे टेरिफचा निर्णय मागं घ्या आणि जे आहे ज्यांची ज्यांची टेरिफ तुम्ही अयोग्य पद्धतीने आकारली आहे, जसं की भारताला पन्नास टक्क्यापर्यंत टेरिफ लावायचा प्रयत्न केलता आणि मग मात्र ते मागं घ्या आणि ज्यांचे आकारले त्यांना वापस द्या. या निर्णयामुळे मात्र सगळं मार्केट जे आहे आता अंधाधुंद कसं आहे मित्रांनो, आपण सर्वात जास्त सोनं बाकीच्या काही गोष्टी अमेरिकेतूनच विकत घेतो आणि यामुळे जे आहे आपल्याला सगळ्या गोष्टी महागताना पाहायला भेटत होता. मात्र टेरिफचा निर्णय जसा झाला मित्रांनो तसा मात्र अमेरिकेच्या पूर्ण अर्थव्यवस्थेला हादरा बसला आहे. आता सोन्याचे भाव जबरदस्त पद्धतीने पडणार आहेत मित्रांनो, इतके पडणार आहेत की तुम्ही एकदम मनातून खुश होणार. सोन्याचे भाव जे आहेत आपल्याला आणखीन वीस टक्क्यांपर्यंत पडताना पाहायला भेटणार आहेत. सोन्यासोबतच चांदीचे भावसुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहेत पडताना. मित्रांनो, हे होते आजचे सोन्याचे भाव. आता तुम्हाला मी सांगणार आहे ब्रेकिंग न्यूज, आता मी तुम्हाला सांगणार आहे सोन्याचे आजचे भाव, जेणेकरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की सोन्या चांदीचा आजचा तरी नेमका ट्रेड काय आहे आणि उद्यापासून ट्रेड कसा बदलणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आज चांदी दोनशे पन्नास रुपये प्रति ग्रामवर महाराष्ट्रात खेळते, तर मात्र अडीच हजार प्रति तोळ्यावर खेळते, तर मात्र जवळपास अडीच लाख प्रति किलोवर चांदी महाराष्ट्रात ट्रेड करते. आता ही बाब काही छोटी नाही आहे, अडीच लाख म्हणजे मोठीच आहे, पण साडेचार लाखापेक्षा कमी आली <clears throat> हे आपल्यासाठी सगळ्यात मोठं भाग्य आहे. कारण साडेचार लाखावर गेलेली चांदी अडीच लाखावर कुठेतरी येते, ही आपल्यासाठी मोठी आनंदाची गोष्ट आहे.
मग मात्र चांदीसोबतच आज बावीस कॅरेट सोनं, चोवीस कॅरेट सोनं स्वस्त पाहायला भेटतं, महाग पाहायला भेटतं. ऑब्व्हियसली मित्रांनो, आज सोनं उच्चांकापेक्षा आपल्याला कितीतरी पट खाली पाहायला भेटतं. मित्रांनो, बावीस कॅरेटची सुरुवातीला मी तुम्हाला आजचे भाव सांगणार आहे ताजे, जिथं आपल्याला लग्न सराईत प्रत्येक गोष्टीत बावीस कॅरेट सोन्याची एक आपल्याला अत्यंत आवश्यकता असते. म्हणजेच एक ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं चौदा हजार तीनशे एक्क्याण्णव रुपयाला आहे, जिथं आपल्याला आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक लाख पंधरा हजार एकशे अठ्ठावीस रुपयाला आहे. तर दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं, ज्याला आपल्या भाषेत एक तोळा म्हणतो, ते एक लाख त्रेचाळीस हजाराला आहे. मित्रांनो, एक लाख त्रेचाळीस हजाराला म्हणजेच आज जवळपास तीस पस्तीस हजारापर्यंत जवळपास घटलेला आहे. आपल्याला पाहायला भेटतं की हे भाव आता नोट करून घ्या मित्रांनो, कारण यापेक्षाही तीस ते चाळीस हजारांना सोनं येत्या आठवड्यात घसरणार. कारण आपल्याला पाहायला भेटतं की अमेरिकेची पुरती झीज झालेली आहे. अमेरिकन सरकार तोंडावर पडलं आहे. जे आपल्याला अवैध फालतूचा कर लावलेला होता, टेरिफचा निर्णय लावलेला होता, तो पूर्णपणे फसलेला आहे. कोर्टानं यावर असंमती दाखवली आहे, तो स्टे केलेला आहे. आणि यासोबतच ज्यांचे ज्यांचे अवैध पैसे घेतले त्यांना पैसे परत देण्याचाही निर्देश कोर्टाने दिला आहे. त्यामुळे कदाचित अमेरिकेचं दिवाळखोर निघू शकतं मित्रांनो. कदाचित अमेरिका आर्थिक डबघाईमध्ये येऊ शकते, कारण अमेरिकेचा एकाधिकारशाहीला कोर्टाचा विरोध होता. म्हणजेच काय, तर ट्रम्प सरकारच्या फालतू निर्णयावर सरकार जे आहे खुश नव्हतं, कोर्ट खुश नव्हतं आणि कोर्टाला लक्षात आलं की ट्रम्प सरकार एकाधिकारशाही म्हणजेच मनमानी करत आहे आणि आपल्या हिशोबाने निर्णय जे आहे सोडत आहे. अशा पद्धतीने कोणत्याही देशाशी निर्णय आणि राज्य कोणत्याही देशाशी आपले व्यवहार चांगले प्रस्थापित होऊ शकत नाहीत आणि मग हा कोर्टाने निर्णय दिला. मित्रांनो, चोवीस कॅरेटचे आजचे ताजे भाव बघून घेऊया. चोवीस कॅरेट नेमका आज काय ट्रेड करतं? आज एक ग्राम वजनी जर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव बघायचा झाला तर पंधरा हजार सहाशे नव्याण्णव रुपये आहे मित्रांनो. तर मात्र आठ ग्राम वजनाचा चोवीस कॅरेटचा भाव एक लाख पंचवीस हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये आहे मित्रांनो. तर एक तोळा दहा ग्राम चोवीस कॅरेटचा भाव आपल्याला एक लाख छप्पन हजार नऊशे त्र्याण्णव रुपयाला पाहायला भेटतो. आपल्याला तोळ्याचा जर विचार केला तर चांदी एक तोळा पंचवीसशे रुपये, बावीस कॅरेट सोनं एक तोळा एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे दहा रुपये आणि चोवीस कॅरेट एक तोळा एक लाख छप्पन हजार नऊशे त्र्याण्णव रुपये. हे तोळ्यावाईज सध्याच्या घडीला महाराष्ट्रात जे आहे तर सोन्या चांदीचे ताजे भाव ट्रेड करताना पाहायला भेटत आहेत. ट्रेड करणं म्हणजे काय मित्रांनो, तर सध्याच्या परिस्थितीत सोन्या चांदीचे भाव काय भाव बाजारभाव आहेत, तर हे बाजारभाव आहे, तर हे बाजारभाव ट्रेड करत आहे, तर असा प्रश्न जे आहे तुम्हाला पडत असेल तर याचं उत्तर हे आहे. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. उद्या काय होईल मार्केटमध्ये, उद्या कसली सुनामी येईल हे तुम्हाला मी उद्याच्या अपडेटमध्ये देणार आहे. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तयार व्हा मित्रांनो आता पुढचा आठवडा गाजण्यासाठी.